तिथले छोटी पब्लिक. हो या ना भाई, मग काय म्हणतो?
Audio Jungle.
तर जय श्रीराम, परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आजची राईड होते आपली काहीतरी स्पेशल, एक नवीन हेमाडपंथी संस्कृतीमधील आपलं एक मंदिर विजिट करायला जातो आहे. तर बनून राहा आपल्यासोबत. परत नवीन आपल्यासोबत परत आपले महान मित्र असे परत जुळलेले आहे. हाय करा, हाय. तर भेटू आपण आता लोकेशनला. तोपर्यंत जय श्रीराम आणि हा ब्लॉग एन्जॉय करा.
जय श्रीराम. तर फायनली आपण आंबेगावचा महादेव मंदिर या लोकेशनला पोचलो आहे आणि इथं आले आले एक थोडी कटकट झाली, पण it's okay. तर सर्वात पहिले आपल्या मागं आपले भोलेनाथ, आपले महादेव यांचं मंदिर. या मंदिराची थोडी काही अशी कथा आहे जी ऐकण्यात आलेली आहे थोडीफार, तिथं पूर्ण अशी माहिती नाही अजून त्याच्याबद्दल. तर हे मंदिर तर एका रात्रीमध्ये जेवढं बांधलं जाईल तेवढं मंदिर बांधलेलं आहे आणि जसं उदय झालं, सूर्य उगवला त्यावेळेस हे काम बंद केलं आहे, असं याचं मागचं रिझन पण सांगता इथले ग्रामस्थ. मंदिर जवळपास 1000 वर्ष असं जुनं मंदिर आहे. या मंदिराला हेमाडपंथीही म्हणू शकता, हेमाडपंथी मंदिर. त्याच्यावर खूप असं सुंदर कोरीव काम केले गेले आहे, तेही खूप सुंदरतेने. आपल्या हिंदू धर्माच्या, आपल्या हिंदू संस्कृतीचा विरोध करायचे जे विरोधी होते त्यांच्यामुळं महादेवांचे जे पौराणिक असे मंदिर आहेत तेही तुम्ही बघताय. कुठं ना कुठं कसंही आपल्या धर्मावर कसा वार करण्यात आला आहे, जी क्रूरता होती आपल्या हिंदू धर्माबद्दल आणि आपल्या मंदिराबद्दल ती कितपत खाली गेली आहे त्यांची. तर इथले आपले मागं जे ग्रामस्थ आहे त्यांनाही आपण विचारलं, पण त्यांनाही काहीच या मंदिराची माहिती पूर्ण नाही आहे. तर ते म्हणताय आमचे आजोबे पंजोबे आहेत त्यांनाही पूर्ण माहीत नव्हती, आम्हाला कुठून राहणार आहे. तुमचं गाव असतं, तुमचा परिसर असतो, आणि त्याच्यात असं ऐतिहासिक जे मंदिर असतं, टेम्पल असतं किंवा किल्ले गड, त्याची अवश्य माहिती ठेवा, जेणेकरून आमच्यासारखा नवीन माहिती घ्यायला येतो किंवा एक्सप्लोअर करायला येतो असं प्राचीन आणि ऐतिहासिक मंदिर, तर त्यांच्यासाठी तरी थोडीफार माहिती गरजेची आहे आणि ती माहिती आम्ही सर्वांपर्यंत पोहोचवू. तर बघत राहा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ शेअर आणि लाईक नक्कीच करा, करून आम्हाला मोटिवेट होतं व्हिडिओ काढायला आणि अशा नवीन नवीन प्लेसवरती जाऊन तुमच्यासाठी खूप चांगले व्हिडिओ बनवू आणि त्याच्यासाठी खूप मेहनत लागते.
कुठं?
तिथून तिथे समोर धरण आहे.
अच्छा.
त्यांचं म्हणणं असं होतं लोकलचं की इथून जे दमनगंगा नावाची नदीचा उगम झालेला या मंदिराच्या समोर नंदीचं मुख होतं, त्या मुखातून असं ते मला सांगत होते.
हा. अच्छा.
इथे समोर आहे ते धरण.
बस अजून एवढंच सांगितलं. केव्हाचा बात करत होता एवढंच माहीत पडलं.
Discuss discuss.
Discussion. तर आपल्या मित्रांनी पण खूप अशी माहिती दिली आहे, त्यांचा धन्यवाद. आम्ही आभारी आहोत तुमचे खूप खूप. तर काय कोणता सण बोलले ते?
दमनगंगा
अरे दमनगंगा नाही. किती कोणत्या स्थानामध्ये आहे? इसवी सन 1100.
1107 मध्ये.
तर या मंदिराचं कार्य 1107 मध्ये झालंय निर्माण. ते आता महाराष्ट्र सरकारच्या ताब्यात आहे.
वर्ल्ड हेरिटेज साईट मध्ये.
हा, वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये हे मंदिरचा समावेश झाला आहे. तर फ्युचरमध्ये इथं पर्यटक वाढावे या म्हणून इथं बॅरिगेट्स बनवले, म्हणजे पूर्ण बॅक साईडला असा हा जो साईड आहे दिसना, या साईड असा पूर्ण कंपाऊंड बनवलेला आहे. तर जुने पण व्हिडिओ बघितले, एक दोन असे व्हिडिओ होते, त्यांनी त्यावेळेस म्हणजे एक दीड वर्ष, 1.5-2 वर्ष झाले त्या व्हिडिओना, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की ही साईट सरकारने घेतली, पूर्ण डेव्हलपमेंट होईल म्हणे. पण एवढे वर्ष झाले पण डेव्हलपमेंट अजून काही झालंच नाही त्याचं. काही गावाचे दारुडे बेवडे येत असता, आता त्यांनी थोडी कटकट केली होती. तर तुम्ही अवश्य टाइम काढा आणि या अशा ऐतिहासिक मंदिराला <laughs> तुम्ही नक्कीच विजिट करा, कारण की तुमचा लाईक शेअर मला खूप खूप महत्त्वाचा आहे. आणि तुम्ही बघत असाल हे बी यांची पण व्हिडिओ आली आहे सोबत, पण भावाचं अजूनपर्यंत सांगून पण कमेंट नाही हो, लाईक असेल का नाही काय माहित. याचे मित्र असतात, मित्रच सपोर्ट करत नाही तर मग दुसरं काय करणार आहे. तर अवश्य भेट द्या मंदिराला आणि या मंदिराच्या मागचा इतिहास नक्कीच जाणून घ्या.
तर आपला ब्लॉग इथं स्टॉप करू. आता इथून घरासाठी रिटर्न निघू आणि अजून परत रस्त्यात काही सुंदर असं काही निसर्गरम्य
रम्य वातावरणात आता पावसाची पण खूप शक्यता आहे, त्यामुळे आम्ही पूर्ण ओव्हरव्ह्यू मंदिर बघितलंय. आता घराच्या रस्त्याने आम्ही निघतोय.
<laughs> लाईक, शेअर, सबस्क्राईब.
आणि भाऊच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
सकर पकर सकर पकर सकर पकर करा,
सबस्क्राईब करा.
सब सबर सब सबस्क्राईब. ओके डन, सबस्क्राईब शिकलो.
एक फोटो काढ भाऊ, जाऊ दे.
तर आता थोडी फोटोशूट करू. तर भेटू परत पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये एका नवीन जागेवरती. तोपर्यंत जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय हिंदू राष्ट्र.
काहीतरी नाव आहे त्या तिथले छोटी पब्लिक. हो या ना भाई, मग काय.
Audio Jungle.